नमस्कार, मी doctor Jayashri Shrenik Patil, Ved Diagnostic and Research Centre, Sangli. Bhogi सणाच्या खूप खूप शुभेच्छा. माझी स्पेशल रेसिपी आपण आता ही पाहत आहोत. आणि आता तेल तापलेलं आहे बघा. तेल तापलं की नाही बघायचं, अगोदर मोहरी टाकायची. मसाल्याचा डब्बा आहे इकडे, मोहरी घातलेली आहे. गॅस मंद आचेवर आहे. अंदाजेच इकडे जिरे घातलेले आहेत. जिऱ्यानंतर लगेचच मी हळद घातली आहे. थोडासा स्वाद येण्यासाठी ह्या नवजीवनचा एक नंबरचा हिंग घालते. गॅस मंद आचेवर आहे. आता हा चेचलेला एवढा सगळा लसूण घालायचा. लसणाशिवाय स्वाद येत नाही आहे ह्या भाजीला. हे बघा, आता लसूण घातल्याबरोबर लगेचच हे आलं घालायचं. आलंही चेचलेलं आहे. आल्याबरोबर लगेचच ही चेचलेलं खोबरं घालायचं. ह्या भोगीच्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे सगळं चेचून घातलं की त्याला जास्त छान असा स्वाद येतो. आता मी गॅस मोठा करते. आता बघा, आलं आणि लसूण खोबरं भाजत आलेलं आहे. त्याच्यामध्येच थोडासा मी हे चेचलेली कोथिंबीर मी अगदी थोडीशी घालणार आहे, कारण ह्याचा स्वाद छान नाही येतो असा. याच्याबरोबर ह्यातच मेथी घालायची असते. अशी चुरून तोडून मेथी घालायची. मेथीनं पण खूप मस्त स्वाद येतो भाजीला. हा मस्त वास सुटलेला आहे. लसूण करपून द्यायचा नाही, लसूण छान भाजलाय, फोडणी बघा. आता हे सगळे ह्याच्यामध्ये हे सगळा भाजीपाला सगळा धुतलेला घालायचा आहे, पण तत्पूर्वी भाजी मस्त टेस्टी झणझणीत कट कट असं असलेली भाजी जर खायची असेल तर अगोदर आपण लाल तिखट त्यामध्ये घालायचं आहे. बघा, मी घरचा तिखट घालते. हे पहा. आणि आता मग आपण एक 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 सगळ्या गोष्टी घालायच्या यामध्ये. सुरुवातीला आपण हरभरे घालतोय, वांगी घालायची, पावटे घालायचे. हे दोन पावटे आहेत दोन प्रकारचे. हलवत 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 घालायचं. सुगरणीचं खरं कसं असतं ते फास्ट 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 घालायचं. आता पातेलं खूपच तापलेलं आहे, सांडशीन हलवता येत नाहीये. गॅस हां माझ्या आता हे बघा, हे वाटाणे घातले मी सगळे.
स्टार्ट.
आता एक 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 ही पूर्णतः आपण मेथी घालायची. मेथी बरोबर आता शेंगदाणे घातले. आवाज झाला. आता ही पापडी शेंग, ह्या पापडी शेंगेमुळे खूप चव असते ह्याला.
आता हे गाजर बघा किती सुंदर कॉम्बिनेशन दिसतंय. नंतर हा पातीचा कांदा आणि हा अख्खा लसूण आहे, कोवळा लसूण आहे. हा पातीचा कांदा पुढचा चिरलेला आणि हा थोडासा फ्लॉवर. आता हे सगळं घालताना थोडंसं आपण तीळ पण घालायचे, कारण संक्रांत आहे. हा असा गूळ घालते आणि थोडेसे हे ते पा मध्ये बरोबर तेल आहे, हे बघा मध्ये त्या तेलात तीळ घालायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे कूट घालायचं. आणि अगदी महत्त्वाचं लवंग, दालचिनी, बदाम फूल, वेलदोडे भाजून आणि मिरे केलेला हा घरचा माझा गोडा मसाला. आता ह्या भाजीवर सगळ्यात महत्त्वाचं एक दोन चमचे मीठ घालायचं. अंदाजाने घेता येतं, नंतर कमी पडलं तर, पण जास्त करून चालत नाही. आता हे मी हलवणार भाजी आणि झाकून ठेवायची एक पंधरा मिनिट झाकून झाकून हलवायची. पाणी सुटतं अंगचं, भाज्यामध्ये ओल्या धुतलेल्या असतात, पाणी असतं. आणि मस्तपैकी नंतर गरम पाणी घालायचं आणि भाजी शिजवायची. झाली आपली भोगीची भाजी तयार. हे बघा किती सुंदर दिसतंय, किती मोहक असा रंग आलेला आहे चटणीचा आणि या सगळ्या भाजीपाल्याचा वेगळा वेगळा रंग. जसं की बहिणाबाई कवितेत म्हणायच्या, प्रति एक झाडामाडा त्याचा त्याचा तोंडावळा, प्रति एक पाना फुला त्याची त्याची रूपकळा. तसं पारवं वांग, हिरवं वांग, वटाणा, गाजर लाल, प्रत्येकाचं सौंदर्य वेगळं. अशी ही भोगीची भाजी परत एकदा आपण आता टेस्ट करायची आहे. जरासा धीर धरा, आता बाजरीची भाकरी करणार आहे.